नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही ऑटोमोबाईल क्षेत्रातले गाड्यांचे व्हिडिओ जे ते बघत असतात मराठीमधून. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्यासोबत जी गाडी आहे ना ती आहे hero कंपनीकडनं येणारी Vida V two Pro, जी की टॉप वेरियंट आहे या इलेक्ट्रिक स्कूटरचं. आणि या इलेक्ट्रिक स्कूटरबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, जे की गाडीची रेंज किती असणार आहे, बॅटरी स्पेसिफिकेशन काय, मोटर कोणती यूज करण्यात आलेली, वॉरंटी ऑफर काय, या गाडी इलेक्ट्रिक स्कूटरवरती सबसिडी किती आहे आणि या इलेक्ट्रिक स्कूटरची Vida V two Proची जर बघितली तर ऑन रोड किंमत जी येते पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किती असणार आहे, अशी संपूर्ण डिटेल माहिती जी ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या Automobile Marathi युट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. आणि या गाडीचा व्हिडिओ मराठीमध्ये जे ते तुम्हाला कुठल्याही मराठी चॅनलवरती बघायला मिळणार नाही, तो फक्त आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनल जे आहे ते सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि तुम्ही मला या गाडीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करून विचारू देखील शकता, तिथं इंस्टाग्रामला मेसेज देखील करू शकता. जर तुम्ही ही गाडी जर घेण्याचा विचार करत असाल तर ही गाडी कशी आहे याची देखील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही ही गाडी घेतली असेल, तुमच्यापैकी कुठल्या मित्रांनी जर ही गाडी घेतली असेल Vida V two Pro electric scooter, तर त्यांनी मला इंस्टाग्रामला देखील मेसेज करून त्यांचा ओनरशिप एक्सपिरियन्स जे आहे ते शेअर देखील करू शकता, गाडी कशी आहे ते. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघूयात, एक एक करून काय काय गोष्टी देण्यात आलेल्या आहे. त्यासोबत मित्रांनो ही गाडी आपल्याला दिलेली आहे Sehgal auto rider private limited, चौक चिंचवड पुणे या शोरूमने, जे की hero चं शोरूम आहे Sehgal auto rider private limited, K S B चौक चिंचवड पुणे या ठिकाणी यांचं शोरूम आहे hero चं. त्यांनी आपल्याला ही गाडी दिलेली आहे रिव्ह्यू करण्यासाठी. जर तुम्हाला या गाडीची टेस्ट राईड घ्यायची असेल, ही गाडी बघायची असेल, कशी आहे, फीचर्स काय काय ते शोरूममध्ये जाऊन बघायचे असतील, किंवा hero ची कुठली जरी गाडी घ्यायची असेल, प्रीमियम बाईक जे आहे ते घ्यायची असेल तर तुम्ही Sehgal auto rider private limited hero showroom K S B चौक चिंचवड पुणे या शोरूमला नक्की भेट देऊ शकता. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन असे संपूर्ण डिटेल माहिती जे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही ठिकाणी बघायला मिळेल. तर चला तर मग मंडळी आजचा हा व्हिडिओ Vida V two Proचा जो आहे तो आपण चालू देखील करूया. मंडळी आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया आणि गाडी तुम्ही बघत आहात Hero Vida V two Pro electric scooter. यामध्ये कलर ऑप्शन जर बघितले तर Vida V two Pro या टॉप व्हेरियंटमध्ये एकूण सहा कलर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतात, जे की नेक्सस ब्लू ग्रे आहे, matte orange, glossy sports red, glossy black, matte white आणि मॅट सायन असे एकूण सहा कलर ऑप्शन जे ते तुम्हाला या व्ही टू Pro इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये बघायला मिळून जातात. त्याचबरोबर या गाडीची जर चावी बघितली तर ती आपण एकदा बघूयात चावी कशी आहे ते. चावी बघितलं तर तुम्ही अशी प्रकारे चावी जी येते गाडीमध्ये गाडीसोबत येते आणि या चावीवरती जर बघितलं तर फ्लिप की देखील इथे मिळून जाते, जे की याच चावीने तुम्ही गाडीची जी बॅटरी आहे ती लॉकेबल सिस्टीम सोबत येते, लॉक उघडून तुम्ही गाडीची बॅटरी जी ते काढून चार्ज करू शकता. त्याचबरोबर यावरती जर फीचर बघितलं तर फॉलो मी होम लाईटचं फीचर मिळून जातं. इथे हेडलाईट ऑनचं फीचर मिळून जातं. आणि बूट जर तुम्हाला उघडायचं असेल, सीट जर ते उघडायचं असेल, तुम्ही या स्विचचं प्रेस करून सीट जे ते उघडू देखील शकता. अशा प्रकारे एक प्रीमियम चावी जी आहे ते गाडीसोबत तुम्हाला मिळून जाते. त्याचबरोबर मित्रांनो गाडीचे डायमेन्शन बघून घेऊया. गाडीचे जर डायमेन्शन बघितले या V two Pro electric स्कूटरचं तर गाडीचा व्हीलबेस आहे ना तो तेराशे एक एम एम इतका आहे. ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो एकशे पंचावन्न एम एम इतका आहे. सीट हाईट बघितले तर सातशे सत्याहत्तर एम एम इतकी आहे. त्याचबरोबर ग्रेडेबिलिटी म्हणजे चढाई चढण्याची क्षमता जर बघितली तर चढ चढण्याची क्षमता जी बघितली तर अठरा डिग्रीपर्यंत गाडीची आहे. आणि कर्व वेट म्हणजे टोटल कर्व वेट गाडीचं जे आहे ते एकशे पंचवीस किलो इतकं तुम्हाला मिळून जातं. बरोबर ह्या इलेक्ट्रिक स्कूटरला जर बघितलं तर ॲक्सेलरेशन बघितलं तर शून्य ते चाळीस किलोमीटर पर आवरची स्पीड अचीव करण्यासाठी दोन पॉईंट नऊ सेकंड इतका वेळ लागतो. आणि ही गाडी जी आहे ती मी चालवून देखील बघितलेली आहे, चालवायला मला खूप चांगली वाटलेली ही गाडी. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माझा अनुभव जो तो देखील सांगणारच आहे. आता आपण फ्रंटने चालू करूया. फ्रंटला जर तुम्ही बघितलं तर इथे जे मिरर्स आहे ना त्याची क्वालिटी जर बघितलं तर ती एकदम चांगली दिलेली आहे. इथे ॲक्सेलरेटर ग्रीप जी आहे ती देखील तुम्हाला चांगली बघायला मिळून जाते. इथे जो वायझर बघितला ना तो एक ब्लॅक फिनिशमध्ये मिळून जातो, तो एक चांगला दिसतं दिसायला. त्यासोबतच इंडिकेटर जे आहेत ते ना एल ई डीमध्ये तुम्हाला इथे मिळून जातात, जे की मी तुम्हाला आता चालू करून दाखवतो. तुम्ही इंडिकेटरचा जे थ्रो आहे तो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. त्यानंतर खाली आल्यानंतर विडाची बॅजिंग तुम्हाला इथे बघायला मिळून जाते. त्याचबरोबर नंबर प्लेट लावायची असेल तुम्ही इथे लावू शकता. त्यासोबतच हेडलाईट जे ते L E D projector headlamp जे ते तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातात या electric scooter सोबत. त्याचबरोबर सस्पेन्शन जे आहे ते टेलिस्कोपिक सस्पेन्शन दोन्ही साईडला देण्यात आलेले आहे. आणि हा जो कलर आहे ना हा ब्लू कलर तो देखील चांगला दिसतो. लुकला सुद्धा ही गाडी जी आहे ते एकदम चांगली वाटते गाडी चालवताना देखील सुद्धा. त्यानंतर हा मडगाड किंवा फेंडर जो बघितला तो देखील चांगल्या क्वालिटीचा दिलेला आहे. सस्पेन्शनवरती तुम्हाला रिफ्लेक्टर इथे मिळून जातो, बायब्रेचे डिस्क कॅलिपर मिळतात. आणि या टॉप वेरियंटमध्ये फ्रंटला डिस्क आणि मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ब्रेकिंग सिस्टीम जी आहे ते गाडीची नक्की चांगली, मी गाडी चालवून देखील बघितलेली आहे. आणि यामध्ये टायर साईज जर बघितला तर तो आहे बारा इंचचा टायर तुम्हाला फ्रंट आणि रिअरला मिळून जातो, जो की चांगला आहे. आणि एम आर एफ कंपनीचे टायर जे ते तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात. आणि डायमंड कट ॲलॉय व्हील सोबत येतं. तुम्ही इथे बघू शकता ॲलॉय व्हीलचं डिझाईन जे आहे ते कसं आहे ते. त्यासोबत गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो आहे ना तो एकशे पंचावन्न एम एम इतका आहे, त्यामुळे हे चांगलं आहे गाडी चालवताना. आणि गाडीमध्ये साईड स्टँड सोबत सेंटर स्टँड दोन्ही तुम्हाला इथे मिळून जातं. इथे तुम्ही इथनं बघू शकता साईड स्टँड आणि सेंटर स्टँड दोन्ही देखील देण्यात आलेले आहे. समोर लेग स्पेस जो तो चांगला मिळून जातो, जे की तुम्ही फुटबोर्डवरती पाय ठेवून जेव्हा तुम्ही गाडी चालवता तर कम्फर्टेबल गाडी जी आहे ते चालवू देखील शकता. त्याचबरोबर गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे. फुटपेगची जर क्वालिटी बघितली तर ती चांगली आहे. फिट अँड फिनिश जर बघितलं तर चांगलं बघायला मिळतं.
पुढे इथे आल्यानंतर व्ही टू प्रोची बॅजिंग जी आहे ते क्रोममध्ये तुम्हाला बघायला मिळते, ती एक चांगलं दिसतं. आणि या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये जर बॅटरी बघितली ना ती रिमूव्हेबल बॅटरी मिळून जाते. पुढे आपण बघूया स्पेसिफिकेशन काय आहे ते. आणि इथे सस्पेन्शन बघू शकता, हायड्रोलिक कॉईल स्प्रिंग सस्पेन्शन मागच्या साईडला मिळून जातं आणि पाठीमागे ड्रम ब्रेक जे ते देण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे या गाडीची जी मोटर आहे ना ती साईड माउंटेड मोटर जे ते तुम्हाला इथे मिळून जाते. साईड माउंटेड मोटर असल्यामुळे काय की जेव्हा गाडीचं टायर जे ते पंक्चर वगैरे झालं तर काढायची वेळ जेव्हा येते तेव्हा तुम्ही एक सिंगल नट जे ते काढून गाडीचं टायर जे ते साईडला करू शकता. इथे तुम्ही बघू शकता डायमंड कट अलॉय व्हील मिळतात आणि इथे हा जो नट आहे ना तो काढल्यानंतर इझिली तुम्ही टायर जे ते साईडला काढू शकता आणि एकदम कमी वेळामध्ये जे ते टायर रिमूव्ह होतं. त्याचबरोबर या साईडला व्ही टू प्रोची बॅजिंग तुम्हाला इकडे बघायला मिळून जाते आणि मागचा जो लुक आहे ना गाडीचा तो तो तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळतो. विडाची बॅजिंग इथे देण्यात आलेली, टेलियमचा सेटअप जो आहे तो एलईडी मध्ये मिळतो, इंडिकेटर जे ते एलईडी मध्ये देण्यात आलेले, रिफ्लेक्टर इथे देण्यात आलेले. त्याचबरोबर इथे नंबर प्लेट जे इथे गाडी पासिंग झालं ते तुम्ही इथे लावू देखील शकता. तसंच गाडी या साईडने सुद्धा दिसायला चांगली आहे आणि ही जे सीट आहे ना हे कम्फर्टेबल आहे. मी गाडी स्वतः चालवून देखील बघू बघितलेली. त्यासोबत हे जे सीट आहे ना हे एकदम कुशनिंग वगैरे जर बघितले ना कम्फर्टेबल आहे सीट. मला सीटबद्दल काही प्रॉब्लेम जो तो वाटलेला नाही, कम्फर्टेबल जे ते राईड करू शकता. इकडे आल्यानंतर जर इथे बघितलं तर इथे सुद्धा जे ते एक ग्रॅब हँडल मिळून जातो. पाठीमागे इथे बसल्यानंतर इथे तुम्ही असं धरू शकता, हे एक चांगली गोष्ट आहे. इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये जर मोटर बघितली ना ती एकदम चांगली दिलेली आहे. म्हणजे त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, ही जी मोटर आहे ना ही, ही साईड माउंटेड मोटर आहे आणि मोटरचं जर टाईप बघितलं तर परमनंट मॅग्नेट सिंक्रोनस मोटर देण्यात आलेली आहे, जी की विथ इंटिग्रेटेड गिअरबॉक्स कंट्रोलर सोबत येते. आणि याची जर मोटरची रेटिंग जर बघितली तर I P sixty eight rating सोबत येते आणि पीक पॉवर जी आहे ती सहा किलोवॅट इतके आहे आणि मॅक्झिमम टॉर्क जो आहे तो पंचवीस न्यूटन मीटर इतका जनरेट करते ही मोटर आणि कंटिन्युअस पॉवर जी आहे ते तीन पॉईंट नऊ किलोवॅट इतकी तुम्हाला मिळून जाते. त्यानंतर मंडळी या गाडीची जी टॉप स्पीड आहे ना ती नव्वद किलोमीटर पर आवर इतकी आहे आणि ह्याचं जे लाईट वेरियंट आहे ते जर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल त्याची sixty nine kilometre per hour इतकी टॉप स्पीड तुम्हाला बघायला मिळते. आणि मोटरबद्दल मी आता सांगितलं I P sixty eight rating motor तुम्हाला तिन्ही वेरियंटमध्ये मिळून जाते, जे की P M S M motor या गाडीमध्ये तिन्ही वेरियंटमध्ये कंपनीने तीच दिले देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कंपॅरिझनमध्ये जर बघितलं तर जे व्ही टू प्रोमध्ये तुम्हाला फ्रंट डिस्क आणि मागे ड्रम मिळतो, व्ही टू प्लसमध्ये सुद्धा फ्रंट डिस्क आणि मागे ड्रम मिळतो आणि लाईट वेरियंटमध्ये जर बघितलं तर फ्रंटला आणि मागच्या साईडला ड्रम ब्रेकच देण्यात आलेले आहे. या गाडीचं व्ही टू प्रो इलेक्ट्रिक स्कूटरचं सीट जे ते उघडायचं असेल तर तुमच्याकडे तीन ऑप्शन मिळून जातात. इथे हे चावीवरती जे ते तुम्हाला इथे एक स्विच मिळून जाते, हे प्रेस करून तुम्ही सीट जे ते उघडू देखील शकता.
त्याचबरोबर इथे समोर सुद्धा एक स्विच देण्यात आले, इथनं सुद्धा तुम्ही हे सीट जे आहे ते उघडू शकता. आणि बरोबर इथे डिस्प्लेवरती सुद्धा तुम्हाला एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. तीन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही बूट जो तो ॲक्सेस करू शकता. आणि सीट जे ते उघडल्यानंतर तुम्हाला इथे फर्स्ट एड किट मिळून जाते. इथे दहा लिटरचं स्टोरेज स्पेस देण्यात आलेला आहे आणि इथे तुम्हाला बॅटरी जी ते गाडीची मिळून जाते. त्याचबरोबर इथे जो आहे तो सव्वीस लिटरचं स्टोरेज कॅपॅसिटी मिळते. इथे एक हेल्मेट जे आहे ते तुम्ही ठेवू शकता आणि हे गाडीसोबत जे ते चार्जर तुम्हाला बघायला मिळतं. आणि इथे चांगला डिसेंट असा स्पेस तुम्हाला बघायला मिळून जातो. एवढा स्पेस जो आहे तो सव्वीस लिटरचा बूट स्पेस या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये अंडर सीट स्टोरेज कॅपॅसिटी मिळून जाते. या इलेक्ट्रिक स्कूटरची जी बॅटरी आहे ना ती तुम्ही तीन प्रकारे चार्ज करू शकता. पहिला जो ऑप्शन आहे ना तो इथे आहे. इथे तुम्ही जे चार्जरची पिन आहे लावून इथनं तुम्ही गाडीची बॅटरी चार्ज करू शकता. त्याचबरोबर इथं जो ऑप्शन आहे ना, त्याचबरोबर इथनं तुम्ही जेव्हा फास्ट चार्जिंगच्या स्टेशनवर जाल तेव्हा तिथं फास्ट चार्जिंगने इथनं सुद्धा गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज करू शकता. आणि तिसरा ऑप्शन जो बघितला तर तिसरा ऑप्शन जो आहे ना तो तुम्ही बॅटरी काढून घरी नेऊन देखील चार्ज करू शकता. आता आपण या इलेक्ट्रिक स्कूटरची बॅटरी बघूया. मंडळी, असं हे चावी जी आहे ते लॉकेबल सिस्टीम देण्यात आलेली, चावी लावून तुम्ही हे उघडल्यानंतर इथे जी बॅटरी आहे ना हे दोन बॅटरी जे आहे ते इथे तुम्हाला मिळून जातात. आणि अशा प्रकारे तुम्ही बॅटरी जे आहे ते काढू देखील शकता. आणि इथं ही जी बॅटरी जी आहे ना ती तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते. बॅटरीची जर कॅपॅसिटी बघितली व्ही टू प्रो व्हेरियंटमध्ये तीन पॉईंट चौऱ्याण्णव किलोवॅटची बॅटरी मिळून जाते आणि एक जी बॅटरी आहे ती एक पॉईंट सत्त्याण्णव किलोवॅट आहे, म्हणजे एक पॉईंट सत्त्याण्णव इंटू टू दोन बॅटरी मिळतात, तीन पॉईंट चौऱ्याण्णव किलोवॅट इतकी कॅपॅसिटी आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बॅटरी जी आहे ते विडाची बघू शकता. म्हणजे आता तुम्ही बॅटरी जी ती बघितली या Vida V two Pro electric स्कूटरची, यामध्ये तीन व्हेरियंटमध्ये तीन वेगवेगळे बॅटरी ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतात. या व्ही टू प्रोमध्ये थ्री पॉईंट नाईन फोर किलोवॅटची बॅटरी मिळते, जे की दोन बॅटरी येतात वन पॉईंट नाईन सेवन किलोवॅटच्या. आणि टू प्लसमध्ये three point four four kilowatt battery capacity मिळते, जे की दोन बॅटरी मिळतात one point seven two kilowatt, एक पॉईंट बहात्तर किलोवॅटची एक बॅटरी आहे. आणि लाईट व्हेरियंटमध्ये टू पॉईंट टू किलोवॅटची एकच बॅटरी सिंगल मिळून जाते. मित्रांनो, ही जी बॅटरी आहे ना ह्या व्ही टू प्रो इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये, ही बॅटरी जर तुम्हाला चार्ज करायची असेल तर तुम्ही तीन प्रकारे चार्ज करू शकता. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये आधी पण दाखवलं, सीटच्या खाली तिथे एक सॉकेट आहे तिथे चार्ज करू शकता. समोर डॅशबोर्डवरती एक आहे, फास्ट चार्जिंगने तुम्ही करायचं असेल तर शोरूमला जेव्हा चार्जिंग स्टेशनला वर गाडी तुम्ही लावता तिथं सुद्धा चार्ज देखील करू शकता आणि एक घरी नेऊन बॅटरी जी आहे ते चार्ज देखील करू शकता. ह्या गाडीची जी बॅटरी आहे ना इलेक्ट्रिक स्कूटरची, ती रिमुवेबल बॅटरी असल्यामुळे एक चांगली गोष्ट आहे. आणि शून्य ते ऐंशी टक्के बॅटरी चार्ज होण्यासाठी पाच तास पंचावन्न मिनिटं लागतात या व्ही टू प्रो इलेक्ट्रिक स्कूटरच्या बॅटरीच्या. आणि पार्किंग होम चार्जर जे आहे ते घरी जर तुम्ही चार्ज केले तर पाच तास पंचावन्न मिनिटं लागतात. आणि पार्किंग पोर्टेबल चार्जरने जर चार्ज केलं तरी सुद्धा पाच तास पंचावन्न मिनिटं लागतात. आणि पब्लिक फास्ट चार्जिंगने जर चार्ज केलं तर एक पॉईंट दोन किलोमीटर प्रति मिनिट इतकं चार्ज येते डी सी फास्ट चार्जिंगने या गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज होते. बरोबर मित्रांनो, वॉरंटीबद्दल जर बोलायचं झालं तर गाडीवरती वॉरंटी जी आहे ते पाच वर्षे किंवा पन्नास हजार किलोमीटर इतकी आहे. त्यासोबतच बॅटरीवरती वॉरंटी जी आहे ते तीन वर्षे तीस हजार किलोमीटर, या दोन्हीपैकी जे आधी येईल त्यानुसार वॉरंटी एवढी जी आहे ते तुम्हाला या इलेक्ट्रिक स्कूटरवरती बघायला मिळते. त्यासोबत आता एक महत्त्वाचा प्रश्न येतो की रेंज, गाडीची रेंज किती असणार आहे. तर या top variant V two Pro या इलेक्ट्रिक स्कूटरची रेंज जर बघितली तर certified I D C range जी आहे ती इंडियन ड्राईव्ह सायकलनुसार सर्टिफाईड रेंज एकशे पासष्ट किलोमीटरची आहे. पण रिअल वर्ल्ड रेंज जी बघितली तर एकशे चौदा किलोमीटरची रेंज इथे तुम्हाला या गाडीपासून मिळू देखील शकते. आणि रेंज जी आहे ती तुम्ही गाडी कशी चालवतात, प्रत्येकाच्या गाडी चालवण्याच्या कंडिशनवरती सुद्धा रेंज डिपेंड असतं, कोणाला कमी किंवा कोणाला जास्त देखील मिळू शकते. त्यासोबत मित्रांनो ह्या गाडीमध्ये जे दोन वेरियंट येतात V two plus, V two प्लसची range येते सर्टिफाईड एकशे त्रेचाळीस किलोमीटर इतकी आहे. रिअल वर्ल्ड रेंज जी येते व्ही टू प्लस वेरियंटची शंभर किलोमीटर आहे. आणि यामध्ये लाईट जे वेरियंट आहे ना त्या वेरियंटची जर रेंज बघितली सर्टिफाईड चौऱ्याण्णव किलोमीटर इतकी आहे. त्यासोबतच रिअल वर्ल्ड रेंज येते चौसष्ट किलोमीटर इतकी तुम्हाला बघायला मिळते. या तिन्ही वेरियंटच्या मी मी सर्टिफाईड रेंज आणि रिअल वर्ल्ड रेंज येते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले. आणि यामध्ये मोड जर बघितले तर टॉप वेरियंटमध्ये तुम्हाला इको, राईड, स्पोर्ट आणि कस्टम मोड तुम्हाला इथे मिळून जातो. पुढे आपण डिस्प्लेवरती बघूयाच आता. आणि प्लस वेरियंटमध्ये जर बघितलं तर इको, राईड आणि स्पोर्ट्स असे तीनच मोड मिळतात. त्याचबरोबर लाईट वेरियंटमध्ये इको आणि राईड असे दोनच मोड जे आहेत ते देण्यात आलेले. आणि स्विचेस आणि कंट्रोलची जर क्वालिटी बघितली ना ती एकदम चांगली दिलेली आहे. इथे तुम्हाला राईट साईडला जर स्विचेस बघितले ना इथे तुम्हाला किल स्विच मिळतं, जे की तुम्ही मोटर बंद करू शकता, चालू करू शकता. एस ओ एसचं स्विच मिळून जातं, जे की इमर्जन्सीसाठी यूज करू शकता. त्यानंतर पार्किंगचं स्विच मिळून जातं, जे की रिव्हर्स घेऊ शकता. पुढे किंवा मागे तुम्ही जेव्हा रिव्हर्स मोड ॲक्टिवेट कराल तर तुमच्या स्पीडने पुढे किंवा मागे थ्रोटल देखील करू शकता. हे देखील चांगले आहे. गाडीमध्ये तुम्हाला regenerative braking सिस्टीम देखील मिळून जाते. त्याचबरोबर मित्रांनो इथे खाली आले ना तुम्ही, इथे क्रूज कंट्रोलचं स्विच देखील देण्यात आलेलं आहे. इथनं तुम्ही ब्रेक रिअरचा प्रेस करून हे जर स्विच प्रेस केलं तर गाडी तुम्ही पुढे चालवायला रेडी होते आणि गाडी चालू देखील शकता. त्यासोबत लेफ्ट साईडला जर कंट्रोल बघितले तर इथे पास लाईटचं स्विच जे ते देण्यात आलेले आहे. इथे जे टॉगल स्विच देण्यात आले त्यावरून तुम्ही डिस्प्ले जो आहे तो कंट्रोल करू शकता. या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये सात इंचचा टी एफ टी डिस्प्ले जो आहे तो टच स्क्रीन डिस्प्ले जो तो देण्यात आलेला आहे. तर ते तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत काय काय डिस्प्लेवरती फीचर देण्यात आलेले आहे टच स्क्रीन या डिस्प्ले. त्यानंतर हजार्ड लॅम्पचं स्विच इथे मिळून जातं. लेफ्ट अँड राईट इंडिकेटर तुम्ही इथने देऊ शकता. हॉर्नचं स्विच इथे देण्यात आलेले आहे. हॉर्न एकदा स्टार्ट करू, गाडीचा हॉर्नचा आवाज देखील चांगला आहे. फीचर जे आहे ते तुम्ही इथं यू एस बी पोर्ट मिळून जातो, जो की तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो इथनं चार्ज देखील करू शकता. बूट उघडायचा असेल तुम्ही इथनं करू शकता. गाडीचा डिस्प्ले जो आहे तो ऑन करायचा आहे, इथनं तुम्ही ऑन करू शकता, ऑफ देखील करू शकता. विडाची बॅजिंग तुम्हाला इथे मिळून जाते. तर मंडळी हा जो टच स्क्रीन डिस्प्ले आहे ना तो सात इंचचा टच स्क्रीन दिलेला आहे. इथे तुम्ही जर स्टार्ट केलं तर अशा प्रकारे जो आहे तो डिस्प्ले तुम्हाला बघायला मिळून जातो Vida V two Pro electric स्कूटरचा. इथे टॉगल स्विच दिलेले आहे. या टॉगल स्विचच्या मदतीने सुद्धा तुम्ही डिस्प्ले जो तो कंट्रोल करू शकता. गाडी चालवताना टचस्क्रीन जे ते काम नाही करत, तुम्ही गाडी चालवताना टॉगल स्विचचा वापर करून इन्फॉर्मेशन जी ते बघू शकता. इथे जर बघितलं तर तुम्ही जर बघित इथे बरीचशी इन्फॉर्मेशन तुम्हाला बघायला मिळेल. इथनं तुम्ही बूट ॲक्सेस करू शकता. त्याचबरोबर इको मोड आहे, मोटर आत्ता ऑफ आहे, रेंज एकशे पाच किलोमीटरची किती मिळणार आहे ते तुम्हाला बघू शकता. दोन्ही बॅटरी किती पर्सेंट चार्ज आहे ते तुम्ही इथनं बघू शकता. बूस्ट मोड जो आहे तो ऑफ दिलेला आहे. इथे टाईम वार बघू शकता, गाडीचं किलोमीटर किती झाले. इथे स्वाईप केल्यानंतर जर बघितलं ना तर ट्रिप ए ट्रिप ट्रिप ए किती किलोमीटरची झालेली, ॲव्हरेज स्पीड काय, टोटल किलोमीटर किती झालेलं आहे ते तुम्ही इथनं बघू शकता. त्यानंतर ट्रिप बी बघू शकता. त्याचबरोबर turn navigation from your phone, turn by turn नॅव्हिगेशनचा use जो आहे तो देखील करू शकता ब्लूटूथने कनेक्ट करून. त्याचबरोबर इथे प्लीज कनेक्ट फोन हे देखील तुम्हाला इथे नोटिफिकेशन बघायला मिळतं. इथे पूर्ण डिस्प्लेचं बंद करायचं, तुम्ही स्वाईप खाली केलं तर डिस्प्ले जो आहे तो पूर्ण बंद होतो. यावरती इन्फॉर्मेशन बघितलं तर इथे जे ते मोड स्विच दिलेलं आहे, जे की तुम्ही इथनं जो आहे ते मोड चेंज करू शकता. तर मंडळी इथे आता गाडी जे ते ऑन झाले, इको मोड तुम्हाला बघायला मिळतं, रेंज किती, इथे बरीचशी इन्फॉर्मेशन बघायला मिळते. आता पार्क मोड जे आहे ते तुम्ही पार्क स्विच प्रेस केलं तर गाडी रिव्हर्स घेऊ शकता, दोनच्या स्पीडने पुढे मागे करू शकता. इथे जे ते मोड स्विच दिलेले, इथनं तुम्ही मोड चेंज करू शकता. Eco, ride, sports, custom mode देखील सेट करण्याचा ऑप्शन फीचर जे तुम्हाला इथे मिळून जातं. इथे सेटिंगमध्ये जर तुम्ही गेला ना तर सेटिंगमध्ये तुम्हाला काय काय गोष्टी मिळतात. डिस्प्ले दिलेला आहे, ऑटो लाईट, डार्क, ब्राईटनेस कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर ऑटोवरती ठेवू शकता. माय कनेक्टमध्ये जर गेलं तर वायफाय वगैरे कनेक्ट करू शकता. माय स्कूटरमध्ये तुम्हाला बूस्ट मोड ॲक्टिवेट करू शकता. बजर साऊंड आहे, ॲक्झलरी बॅटरी, डॉक्युमेंट डॉक्युमेंट तुम्ही इथे आर सी बुक आणि ड्रायव्हिंग लायसन्स जे ते अपलोड करू शकता. अबाउटमध्ये जे आहेत ना सॉफ्टवेअर कुठलं व्हर्जन आहे ते देखील इथं बघू शकता. आणि इथे महत्त्वाचं म्हणजे दोन बॅटरी जे आहे ते किती पर्सेंट चार्ज आहे ते तुम्ही इथं बघू शकता. डिजिटल स्पीड मिळते. त्यासोबतच इथे जर बघितलं ना तर बरीचशी इन्फॉर्मेशन देण्यात आलेली. बूट जर सीट तुम्हाला उघडायचं इथनंच तुम्ही करू शकता. हा डिस्प्ले जर तुम्हाला बंद करायचा इथनंच तुम्ही बंद करू शकता. या टॉगल स्विचचा वापर करून जे आहे ते तुम्ही इन्फॉर्मेशन जे आहे ते घेऊ देखील शकता. बरीचशी इन्फॉर्मेशन जे ते या टचस्क्रीन डिस्प्लेवरती तुम्हाला बघायला मिळेल. आणि जिओ फेन्सिंग सारखे फीचर सुद्धा तुम्हाला या electric scooter V two प्रोमध्ये बघायला मिळून जातात. Vida V two Pro electric scooter जे ते तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाते आणि लुक जे ते देखील चांगले आहे. आणि यामध्ये फीचर बघितलं सात इंच का T F T touchscreen display मिळून जातो, फॉलो मी होम लाईटचं फीचर मिळून जातं, कीलेस एंट्री आहे, इलेक्ट्रॉनिक सीट हँडल लॉक तुम्ही करू शकता, क्रूज कंट्रोल आहे, रिव्हर्स मोड आहे, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम तुम्हाला मिळून जाते, incoming call alert, twenty four by seven road help assistant मिळतो. त्यासोबतच वाईड सर्व्हिस नेटवर्क मिळून जातं. त्याचसोबतच ह्यामध्ये ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचे फीचर मिळून जातात, टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन देखील आहे, जिओ फेन्सिंग सारखे फीचर देखील मिळून जातात. आणि या गाडीची जर रेंज दे बघितली तर ती एक दे ती देखील एक चांगली आहे. एकशे चौदा किलोमीटर तुम्हाला रिअल वर्ल्ड रेंज जी आहे ती मिळू शकते. सर्टिफाईड एकशे पासष्ट किलोमीटर आहे. आता आपण या गाडीची जी आहे ती ऑन रोड किंमत जी आहे ती किती आहे ते पुणे किंवा चिंचवड एरियामधली ती आता आपण बघू. मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघितली hero कंपनीकडनं येणारी ही Vida V two Pro या इलेक्ट्रिक स्कूटरबद्दल मी संपूर्ण माहिती जी आहे ते तुम्हाला मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. गाडीमध्ये फीचर्स सुद्धा चांगले दिलेले आहे, गाडीची रेंज देखील चांगली आहे.
त्याचबरोबर या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये जर बघितलं तर तीन व्हेरियंट येतात, जे की पहिले हे जे टॉप व्हेरियंट आहे हे व्ही टू प्रो आहे, त्यानंतर मिड व्हेरियंट जे आहे ते व्ही टू प्लस येतं आणि जे बेस व्हेरियंट आहे ते व्ही टू लाईट आहे. असे एकूण तीन इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये हे व्हेरियंट जे आहेत ते Vida V two Pro मध्ये तुम्हाला बघायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो ह्या तिन्ही व्हेरियंटमध्ये जर चेंजेस बघितले तर बेस व्हेरियंटमध्ये तुम्हाला सिंगल बॅटरीसोबत येतं बेस व्हेरियंट आणि त्याची रेंज जी आहे ते चेंज आहे, त्याची रेंज जी आहे ती कमी आहे. त्यानंतर जे मिडलवालं व्हेरियंट आहे व्ही टू प्लस जे व्हेरियंट तुम्हाला मी सांगितलं व्हिडिओमध्ये, त्याची जर बघितलं त्यामध्ये सुद्धा दोन बॅटरी पॅक येतात, पण त्याची बॅटरी कॅपॅसिटी जी आहे ते थोडी कमी देण्यात आलेली, जे की मिड व्हेरियंटमध्ये तुम्हाला थोडीशी रेंज येते कमी. बरोबर हे जे टॉप व्हेरियंट आहे यामध्ये तुम्हाला दोन बॅटरी कॅपॅसिटी मिळते आणि बॅटरी कॅपॅसिटी सुद्धा जी येते चांगली दिलेली आणि रेंज देखील तुम्हाला या इलेक्ट्रिक स्कूटर सोबत चांगली मिळून जाते. आता मित्रांनो या इलेक्ट्रिक स्कूटर बद्दल जर बघितलं तर या इलेक्ट्रिक स्कूटरची जी किंमत आहे, मी तिन्ही व्हेरियंटची ऑन रोड किंमत तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जे टॉप व्हेरियंट आहे ना व्ही टू प्रो, याची जर ऑन रोड किंमत बघितली तर ती आहे एक लाख सेहेचाळीस हजार नऊशे सत्तेचाळीस रुपये ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली आहे. आणि ही जी किंमत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली ही किंमत कमी जास्त सुद्धा होऊ शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. त्याचबरोबर जे मिडवाले व्हेरियंट आहे व्ही टू प्लस, त्याची जर किंमत बघितली एक लाख सव्वीस हजार पाचशे पन्नास रुपये इतकी आहे मिड व्हेरियंटची किंमत, ऑन रोड किंमत. त्याचबरोबर जे लाईट व्हेरियंट आहे व्ही टू लाईट जे बेस व्हेरियंट आहे त्याची जर किंमत बघितली ऑन रोड किंमत पिंपरी चिंचवड एरियामधली तर ती आहे एक लाख सात हजार एकशे चोपन्न रुपये इतकी. आणि आणि ह्या ज्या मी ऑन रोड किंमत व्हिडिओमध्ये सांगितल्या, व्हिडिओ तुम्ही काही दिवसांनी वेळेला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या hero शोरूम मध्ये जाऊन चौकशी देखील करू शकता. आणि ही गाडी तुम्हाला पिंपरी चिंचवड एरियामध्ये घ्यायची असेल तर तुम्ही Sehgal auto rider private limited hero showroom K S B Chowk Chinchwad Pune या शोरूमला नक्की व्हिजिट करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या. कॉन्टॅक्ट डिटेल जे आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघायला मिळतील. आणि आजचा हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला इलेक्ट्रिक स्कूटरचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कुठल्या गाडीचा बघायचा आहे आपल्या चॅनलवरती मराठीमध्ये ते देखील मराठीमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करून देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो शेअर देखील करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.